आम्ही 2 वर्षापासून म्हणजे shelipalan सुरू केला, तर त्याच्यातले 2 शेळ्या होत्या, 2 शेळ्यांचे 4 शेळ्या झाल्या, 4 शेळ्यांच्या 8 झाल्या आणि 8 शेळ्यांच्या 16, असे कोकरं बिकरं धरून आमचे 16-17 शेळी तयार झाली. आमच्याकडे जे करडू आहे म्हणजे शेळीची जात ती कोकण कन्या ही आहे आणि आमच्याकडचे ते बकरू आहे त्याची निवड झालेली आहे, तर ते लईत लई 2.5 महिन्याचं आहे, जास्त पण नाही आहे. आम्ही अशी म्हणजे आमच्या कार्डांची काळजी घेतो की त्यांना सकाळी उठल्यावर गहू, आपली ढेप, सुगरा, काय हिरवा पाला असेल ते आम्ही टाकतो आणि नंतर मग चारायला सोडतो. चरून आल्यावर बी म्हणजे अशी ढेप, गहू, भरडा काहीतरी थोडक्यात त्यांना नाश्ता पाणी देतो. मग त्यांची तब्येत अशी जरा टुनमुनीत होते. आम्ही 5,000ची किंवा 10,000ची शेळी घेतली तर त्याच्यामध्ये आम्हाला 10,000चे 20,000 उत्पन्न झाले, म्हणजे 2 बकरं जर झाले तर 20,000 25,000 असे मिळाले, तर असे आम्हाला 50 ते 1 लाखापर्यंत आमचा उत्पन्न झाला. माझे स्वप्न असे आहे का शेळ्यांपासून 5 लाख रुपये वर्षाला उत्पन्न झालेच पाहिजे.